नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात लोणावळ्यात संपन्न झालेल्या जैन प्रीमियर लीग क्रिकेट सामन्यांचे सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळ्यातील जैन समाजाच्या वतीने भोरी ग्राउंड लोणावळा येथे जैन प्रीमियर लीग क्रिकेट सामने भरविण्यात आले होते. यात दिव्यायश टायटनने प्रथम क्रमांक तर धनलक्ष्मी सुपर किंगने द्वितीय क्रमांक पटकावला. या क्रिकेट सामन्यात आठ संघ सहभागी झाले होते. या प्रीमियर लीगच्या उद्घाटन प्रसंगी उद्योगपती आशिषभाई शाह तसेच लोणावळ्याचे पोलीस निरीक्षक सुहास जगताप उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते फीत कापून व नारळ फोडून उद्घाटन करण्यात आले. यानंतर चहा, शीतपेय, नाश्ता या मोफत स्टॉलचे उद्घाटनही करण्यात आले. मैदानात सर्व टीम व प्रायोजक यांच्या उपस्थितीत सामन्याचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. प्रार्थना व राष्ट्रगीताने खेळाला सुरुवात करण्यात आली. पाहुण्यांच्या हस्ते मॅन ऑफ the सिरीजच्या सायकलचे तसेच ट्रॉफीचे उद्घाटन करण्यात आले. क्रिकेट सामन्यांचे थेट प्रक्षेपण युट्यूबवर करण्यात आले होते. अंतिम सामना खूप अटीतटीचा झाला. यात दिव्यायश टायटन विजयी झाली, तर लोणावळ्यातील भोरी ग्राउंडवर संपन्न झालेल्या सामन्याला मुख्य आयोजक जैन क्रिकेट ग्रुप सह title sponsor Shah trading company, प्रथम पारितोषिक प्रायोजक आर के ज्वेलर्स रिमल कुमार कांतीलाल पालरेचा, द्वितीय क्रमांक प्रायोजक महावीर गोल्ड छगनलालजी गणेशमालजी परमार, trophy sponsor Ramniklal Patrawala, bat ball kit sponsor Jaywant metals Jotaramji Chunilal Mutha, cap sponsor Lakshmi selection तसेच छोगामल नेमाजी ओसवाल, अमित सुरजमल राठोड, कल्पेश कांतीलाल राठोड, मेघराजी चव्हाण, प्रवीण राठोड, ललित माणिकचंद सिसोदिया, रमेश सरोमलजी राठोड यांनी सहकार्य केले होते. कार्यक्रमाला केटी स्पोर्ट सागर चौधरी व त्यांची टीम तसेच सुनील पानगावकर यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व समालोचन प्रदीप वाडेकर यांनी केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.